नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनो पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आणि त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एक महत्त्वाचं अपडेट जे की केंद्र शासनाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेलं आहे. खास करून पी एम किसान योजनेअंतर्गत हे अपडेट आहे. आता लेटेस्टमध्ये जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याचं वितरण हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये करण्यात आलं आहे. परंतु विचार केला असता तर राज्यातील बऱ्याच काही लाभार्थी शेतकऱ्यांना अद्यापही नमोचा दे जो की सहाव्या हप्त्याचं वितरण त्यांच्या अकाउंटमध्ये तिथे झालंच नाही. विचार केला असता तर पाचव्या हप्त्याचं देखील वितरण ते झालं नव्हतं, परंतु पाचव्या हप्त्याच्या मुकाबल्यात सहाव्या हप्त्याचं वितरण हे खूपच कमी झालेलं आहे. अद्याप बऱ्याच काही शेतकरी म्हणून ते पैसे आले नाही, सर्व काही त्यांचे स्टेटस क्लिअर असताना देखील. तर याचं काय कारण आहे आणि याच्या संबंधीचं जे की पी एम किसान योजनेअंतर्गत येणारा विसावा हप्त्याची देखील इथे तारीख आता लवकरच जाहीर झालेली आहे. शेतकरी म्हणून या संबंधित देखील तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. आता विसावा हप्ता कधीपर्यंत तुम्हाला भेटणार आहे, किती दिवसात किती कालावधीत तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे, हे देखील थोडक्यात सविस्तर माहिती इथं आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर नमो शेतकरीचा देखील सातवा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये आता पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासोबतच येणार आहे. परंतु विचार केला तर नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांना जे की तुम्हाला सांगू शकतो की बऱ्याच काही शेतकरी म्हणून ते हप्त्याचं वितरण तिथे झाले नाही. आता याच्या संदर्भात काय नेमकं ते अपडेट आहे आता केंद्र शासनाच्या माध्यमातून हे जारी करण्यात आलं आहे, या संबंधीची माहिती थोडक्यात आपण इथे जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र जर कधी कोणी नवीन आले असेल तर नक्कीच चॅनल देखील इथे सबस्क्राईब करा, जेणेकरून येत्या काळात देखील असलेच महत्त्वाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्याला सर्वांना या संबंधीचे बघायला भेटेल. तर शेतकऱ्यांनो सर्वतः तर सांगू शकतो की जे मुख्य तीन स्टेटस असतात हे तर आता अनिवार्यच झालेलं आहे, कारण की केंद्र शासनाच्या माध्यमातून हे अपडेट जारी करण्यात आलं आहे पी एम किसानच्या पोर्टलच्या माध्यमातून की जर कधी हे तुमचं सर्व काही स्टेटस ॲक्टिव्ह किंवा अपडेट तिथे अप्रुव्हल नसेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा कोणताही लाभ भेट भेटणार नाही. आणि त्याचबरोबर जे नवीन महत्त्वाचं जे अपडेट आहे तुम्हाला सांगू शकतो की W W dot AgriStack dot in he G website आहे केंद्र शासनाच्या माध्यमातून मागील काही काळात लॉन्च केले करण्यात आलेली, याच्यावरती तुम्ही तुमचा पीक पेरा, ई पीक पाहणीचं सर्व काही नोंद देखील तिथे ठेवू शकता. तर याच्यावरती तुमचं सर्व काही स्टेटस अपडेट करणे हे अनिवार्य आता आहे. जसं की मी मागील काही व्हिडिओमध्ये देखील ही माहिती आपण सांगितली होती, परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांचे अपडेट नसताना देखील त्यांना ते हप्ते आले होते, कारण की शेतकरी तेव्हा ते कंपल्सरी नव्हतं, परंतु आता ते सर्वांसाठी कंपल्सरी, इथून पुढे येणारे प्रत्येक योजनांच्या पैशासाठी कंपल्सरी, म्हणजे की अर्थात जेवढे पण कोणत्या पण योजनेचे पैसे तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर या माध्यमातून येतात, म्हणजे थेट हस्तांतरित लाभ या योजनेअंतर्गत, तर तुम्हाला ॲग्रीस्टॅकवरती तुमचं सर्व काही डाटा अपडेट करणं हे अनिवार्य नसता तुम्हाला याचा कोणताही लाभ इथे भेटणार नाही. आता तुमच्या ॲग्रीस्टॅकवरती ज्यांचं अपडेट असेल त्यांना काही टेन्शन नाही, परंतु ज्यांचं नसेल त्यांनी मात्र farmer unique I D card generate करून, म्हणजेच की शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, कारण की हे जनरेट नसेल तर तुम्हाला ते की ॲग्रीस्टॅकवरती तुमचा जो डेटा असतो तो अपडेट तिथे होणार नाही. शेतकरी सर्व काही तुमची नोंद नोंदणी तुम्हाला तिथे करायची तर तुमच्या नावाची नोंदणी तिथे होणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला farmer unique I D card तुमचं स्वतःचं तिथे जनरेट करावं लागेल, नसता तुम्हाला ते होणार नाही. आणि तुम्हाला त्याची प्रोसेस देखील आपण मागील काही व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. नक्कीच तुमचं देखील ते असेल तर नक्कीच ॲग्रीस्टॅकवरती तुमचं सर्व काही नोंदणीकरण तिथे कंप्लीट करून घ्या. आणि आता महत्त्वाचे जे तीन स्टेटस असतात, आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि ई के वाय सी. आता लँड अपडेट हे अपडेट असणं खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या वेळेस जर काही तुमची के वाय सी तिथे पूर्ण नसेल तरी पैसे होल्ड होऊ शकतात, परंतु तुमचं लँड अपडेट तिथे अपडेट नसेल तर तुम्हाला पैसेच वरून तुमच्या नावाचे जे पैसे असतात तेच येणार नाही शेतकरी म्हणून. तर लँड सीडिंगचे जे स्टेटस असतात, तुमच्या जमिनीचे जे पुरावे असतात तुमच्या नावावर असल्याचे किंवा नसल्याचे किंवा किती आहे ते लँड अपडेट तिथे अपडेट असणं खूप महत्त्वाचं नसतं, तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. तर नक्कीच तुमचं लँड अपडेट एकदा चेक करून घ्या शेतकरी सी एस सी सेंटरला जाऊन, कारण की येणारा विसावा हप्ता लवकरातच आता राज्य शा सॉरी केंद्र शासनाच्या माध्यमातून त्याचं वितरण तिथे करण्यात येणार आहे. ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. के वाय सीचं स्टेटस तुमचं आधार अपडेट आहे की नाही, कारण की बऱ्याच काही शेतकरी बांधवांची के वाय सी अपडेट असते, परंतु काहींचं आधार अपडेटीकरण जे की अपडेटवरती येईल असतं, काहींचं आधार अपडेट नसतं. तर नक्कीच आपलं आधार कार्ड देखील तिथे अपडेट आहे की ते नाही नाही एकदा नक्कीच चेक करून घ्या. आधार सेटिंग, लँड सेटिंग आणि ई के वाय सी. तर हे झालं शेतकरी मुख्य स्टेटस. आता हेच P M Kisan sorry P M Kisan योजनेसाठी देखील आहे आणि नमो शेतकरी योजनेसाठी देखील आहे. आता शेतकऱ्यांनो जो शेतकऱ्यांचे काही आस आणि प्रतीक्षा जे की पी एम किसानच्या विसाव्या हप्त्या संदर्भात लागलेले आहे, आता विसावा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांना भेटणार आहे या संबंधीची थोडक्यात माहिती आपण आता इथे जाणून घेणार आहोत. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की शासनाच्या काही ऑफिशियल पोर्टलच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर बऱ्याच काही सोशल मीडिया न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून, जसे की टी व्ही नाईन आर्टिकल असो किंवा ए बी पी माझा किंवा बी बी सी न्यूज किंवा N D T V news या मोठ्या मोठ्या आर्टिकलच्या माध्यमातून जी तारीख कळवण्यात येऊ लागलेली आहे पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात, ती तारीख आहे पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाच ते दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत जे की पी एम किसान योजनेअंतर्गत येणारा विसावा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथे वितरण करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेअंतर्गत सातवा हप्ता देखील राज्य शासनाच्या माध्यमातून जे की मेच्या एंडिंगमध्ये किंवा जून जूनच्या पहिल्या वीकमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये दोन्ही हप्ते आता वितरण होण्याची माहिती आता जे की बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून आणि शासनाच्या काही वेबसाईटच्या माध्यमातून समोर आले. तर हीच एक महत्त्वाची माहिती होती. परंतु जी माहिती मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली की जे तुमचे अपडेट आहे W W dot AgriStack dot इनवरती तुमचं नोंदणीकरण जे काही संपन्न कर सर्व काही क्लिअर करून घ्या, नसता तुम्हाला त्याचे पैसे येणार नाही, कारण की हे पैसे कधी पण हप्त्याचं वितरण होऊ शकते. परंतु हे जर की तुमचं तिथे अनकम्प्लीट असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा कोणताही लाभ भेटणार नाही किंवा इतर कोणत्याही योजनाचा, जसं की तुमची जर कधी अतिवृष्टी अनुदान, तुमचं पीक विमा, त्याचबरोबर इतर कोणत्याही सरकारी अनुदानाचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून येणारे पैसे येत असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही. नक्कीच एकदा ॲग्रीस्टॅकवरती तुमचं नोंदणीकरण आहे की नाही ते नक्कीच चेक करून घ्या, कारण की येत्या काळात हे कंपल्सरी करण्यात येणार आहे. तर हेच एक अपडेट होतं शेतकरी. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच एक व्हिडिओला देखील लाईक करा आणि पुढील असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. त्यामुळे का नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.